नमस्कार, मी दीपाली, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आहे मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा आज फैसला होतोय. तब्बल सतरा वर्षानंतर आरोपींना शिक्षा होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. भाजप नेत्यासह सात जणांवर आरोप आहेत. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा आज निकाल लागणार आहे. दोन हजार नऊ पासून या प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. मालेगाव शहरात दोन हजार आठ मध्ये बॉम्बस्फोट झाला होता. रमजान महिन्यात एका मशिदीजवळ हा बॉम्बस्फोट झाला होता, ज्यामध्ये सहा जणांचा मृत्यू झाला होता आणि किमान शंभर जण जखमी होते. आता राष्ट्रीय तपास यंत्रणेचे विशेष न्यायालय आज या प्रकरणात निकाल देणार आहे. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात भाजप नेते आणि खासदार प्रज्ञासिंह ठाकूर, निवृत्त लष्करी अधिकारी कर्नल प्रसाद पुरोहित, निवृत्त मेजर रमेश उपाध्याय यांच्यासह सात इतर आरोपी आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्या आपल्यासोबत थेट मालेगावमधून निलेश वाघ आणि अक्षय कुडकेलवार जोडले गेले, त्यांच्यासोबत आपण संपर्क साधूयात, माहिती घेऊयात. आधी मी निलेश यांच्याकडे येते. निलेश, सतरा वर्षांनी या खटल्याचा निकाल येणार, सध्या काय मालेगावातलं वातावरण आहे आणि स्थानिकांच्या प्रतिक्रिया नेमक्या आज काय आहेत?
नक्कीच दीपाली, आपण जर पाहिलं तर सतरा वर्षानंतर या खटल्याचा निकाल येतोय. मालेगावच्या ह्याच भिक्खू चौकात जो होता या ठिकाणी बॉम्बस्फोट झाला होता. मी आता ह्याच भिक्खू चौकात या ठिकाणी आपण बघू शकतो की या पानटपरीजवळ एक मोटरसायकल लावली होती आणि त्या मोटरसायकलच्या माध्यमातून एक बॉम्बस्फोट या ठिकाणी झाला होता आणि या घटनेमध्ये जवळपास सहा निष्पाप नागरिकांचा बळी गेला होता आणि शंभरच्या वर नागरिक जे ते या ठिकाणी मृत्युमुखी प जखमी झाले होते. आणि <clears throat> ह्या घटनेचं जर आपण जर पाहिलं तर सुरुवातीला ए टी एस ने याचा तपास केला आणि ए टी एसचे जे तत्कालीन जे अधिकारी होते हेमंत करकरे यांनी साध्वी प्रज्ञा सिंग यांच्या नावाची मोटरसायकल होती, त्या माध्यमातून साध्वी प्रज्ञा सिंग यांच्यासह कर्नल पुरोहित आणि जवळपास सात हिंदुत्ववादी संघटनेचे जे नेते होते त्यांच्या विरोधात एक दोषारोप दाखल केले होतं आणि त्यानिमित्ताने पहिल्यांदाच मालेगाव शहरामध्ये भगवा दहशतवाद जो आहे तो देशात पुढे आला होता आणि भगवा विचारसरणीच्या माध्यमातून हे बॉम्बस्फोट घडवण्यात आले नाही, त्यामुळे देशात एक खळबळ उडाली होती. त्यानंतर या घटनेला जवळ जवळपास चार तपास यंत्रणेच्या माध्यमातून तपास करण्यात आला आणि जवळपास सुरुवातीला मालेगाव पोलीस, नंतर मोका आणि ए टी एस, नंतर एन आयकडनं हा तपास वर्ग करण्यात आला होता. आपण जर पाहिलं तर या घटनेत जे मृत्युमुखी आणि पीडित जे नागरिक होते त्यांच्या नागरिका त्या नागरिकांना आजही न्यायाची प्रतीक्षा आहे. सतरा वर्षानंतर आज हा निकाल लागतोय, निकाल नेमका न्याय मिळतो का अशी जी अपेक्षा जी ती या ठिकाणच्या नागरिकांना आहे आणि न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे, कुठंतरी न्यायदेवता न्याय करेल आणि आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा जी आहे ती या निमित्ताने व्यक्त केली जात आहे. दीपाली.
निश्चितच निलेश, अवघ्या देशाला या सगळ्या निकालाकडे लक्ष आहे अवघ्या देशाचं. आपण अक्षय कुडकेलवार यांच्याकडे जाऊयात. अक्षय, या निकालाकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे आणि आतापर्यंत या प्रकरणात नेमक्या काय घडामोडी घडल्या आणि आज नेमकं काय होऊ शकतं, काय शक्यता आहे?
दीपाली, आपण बघतोय की संपूर्ण देशभरात गाजलेलं हे दोन हजार आठचं प्रकरण होतं. दोन हजार नऊ पासनं विशेष न्यायालयामध्ये याची सुनावणी सुरू होती. सुरुवातीला या संपूर्ण प्रकरणाचा तपास हे एटीएस करत होतं, मात्र त्यानंतर दोन हजार अकरामध्ये या प्रकरणाचा तपास हा एटीएस कडनं काढून एनआयएला देण्यात आला आणि एनआयएच्या माध्यमातून पुढे या संपूर्ण प्रकरणाचा तपास करण्यात आला. दोन हजार अकरामध्ये एनआयएच्या माध्यमातून पहिलं आरोपपत्र दाखल करण्यात आलं होतं आणि दोन हजार जे अकरामधल्या आरोपपत्रामध्ये या संपूर्ण आरोपींवरती आधीच संघटित गुन्हेगारी कायदा अर्थातच मकोका अंतर्गत गुन्हे दाखल के-, करण्यात आले होते. दोन हजार तेरामध्ये पुन्हा या सगळ्या प्रकरणात आपण बघतोय की दुसरं आरोपपत्र दाखल झालं, या, ज्यामधनं या, या संपूर्ण याच्यात संघटित गुन्हेगारी संदर्भातले गुन्हे हे वगळण्यात, वगळण्यात आले होते. दोन हजार सोळामध्ये साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांच्यासह इतर तीन आरोपींना क्लीन चिट देण्यात आली होती. त्यांच्या विरोधात कुठलाही सबळ पुरावा सापडला नाही अशा प्रकारचा युक्तिवाद त्यावेळी एनआयएच्या वतीने न्यायालयात करण्यात आला होता. मात्र न्यायालयाने साध्वी प्रज्ञासिंग यांना या संपूर्ण प्रकरणाचा सामना करावा लागेल असं सांगितलं आणि त्यानंतर त्यासोबत इतर ज्या तीन जणांना क्लीन चिट मिळाली होती, ज्यामध्ये श्याम साहू, प्रवीण तकनिक आणि शिवरान शिवनारायण अशा तीन जणांना त्यावेळी क्लीन चिट देण्यात आली होती, त्यांना निर्दोष मुक्त करण्यात आलं होतं. मात्र आरोपी म्हणून प्रज्ञासिंग ठाकूर ज्या भाजपाच्या माजी खासदार होत्या यांचा सहभाग हा या संपूर्ण प्रकरणामध्ये कायम ठेवला होता. आज या सगळ्या प्रकरणाची सुनावणी होती आहे. एकूण सात आरोपी आरोपींविरोधात हा खटला चालला होता. विशेष एन I A न्यायालयामध्ये आज ए के लाहोटी यांच्या बेंच समोर याची सु-, सुनावणी होणार आहे. सुनावणी म्हणण्यापेक्षा याचा निकाल हा साधारण अकरा वाजताच्या सुमारास अ, अ, वाचला जाईल. यामध्ये आपण बघतोय की आठ मे रोजीच या संपूर्ण प्रकरणाचा निकाल येणं अपेक्षित होतं, मात्र आठ मे रोजी सगळे आरोपी कोर्टामध्ये हजर नव्हते, त्यामुळं सगळ्या आरोपींच्या समक्ष या प्रकरणाचा निकाल वाचला जाईल असं सांगितलं गेलं आणि यानंतर आजची एकतीस जुलैची तारीख ही या निकालासाठी राखीव ठेवण्यात आली होती. त्यामुळं आज नेमकं या निकालामध्ये काय पुढे येतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. सुरुवातीला ज्यावेळी दोन हजार आठ मध्ये एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ मध्ये हा बॉम्बस्फोट झाला होता, यावेळी त्या तत्कालीन बंदी घातलेली संघटना Student Islamic Movement of India अर्थातच सिमी या संघटनेने हा बॉम्बस्फोट घडवून आणला असावा असा अंदाज व्यक्त केला जात होता. मात्र त्या ठिकाणी जी दुचाकी एल एम एल फ्रीडम ही दुचाकी सापडली होती, ही दुचाकी प्रज्ञासिंग ठाकूर यांच्या नावे होती आणि त्यानंतर एटीएसनी तपासाची दिशा बदलली आणि एकामागोमाग एक अटक सत्र सुरू केलं आणि त्यावेळी मा-, भाजपाच्या नेत्या माजी खासदार प्रज्ञासिंग ठाकूर यांची भोपाळवरनं अटक करण्यात आली होती. यासोबतच अभिनव भारत संघटना चालवणारे अभिनव भारत संघटनेच्या माध्यमातून जनजागृती करणारे retired lieutenant colonel Prasad Purohit यांना ताब्यात घेतलं होतं. मेजर रमेश उपाध्याय यांना ताब्यात घेण्यात आलं होतं. अजय राहितकर असेल, यासोबतच सागर यासोबत समीर कुलकर्णी, सुधाकर द्विवेदी आणि सुधाकर चतुर्वेदी असे सात जण आता या संपूर्ण प्रकरणाचा सामना न्यायालयामध्ये करत होते. सगळ्यांच्या माध्यमातून आपण निर्दोष असल्याचा आपल्याला या प्रकरणामध्ये गोवलं जात असल्याचा युक्तिवाद या आरोपीच्या वकिलांच्या माध्यमातून करण्यात आला होता आणि यातच या प्रकरणामध्ये एन I एचा दबाव असल्याचा खळबळजनक दावा काही वर्षांपूर्वी ज्या सरकारी वकील होत्या त्यांनी केला होता. या सगळ्या मोठं हे प्रकरण जे आहे हे राजकीयदृष्ट्या तपासाच्या एकूण तपासाच्या यंत्रणांच्या दृष्टीने संपूर्ण देशामध्ये गाजलं होतं आणि या प्रकरणाचा निकाल आज अकरा वाजताच्या सुमारास वाचनाला सुरुवात होईल आणि साधारण तासाभरात हा निकाल बारा वाजेपर्यंत संपूर्ण देशासमोर येईल. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं अत्यंत साध्वी प्रज्ञा सिंग सारखे उच्चभ्रू जे आपण म्हणतोय हाय प्रोफाईल आरोपी या प्रकरणामध्ये आहे आणि या सगळ्या संदर्भात आज न्यायालय काय निकाल देतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चितच निश्चितच अक्षय, सतरा वर्ष हा खूप मोठा काळ आहे आणि आज यावर निकाल होतोय. अवघ्या देशाचं याकडे लक्ष लागलेलं आहे. नेमका निकाल काय येतो याच्याकडे आपलं लक्ष असेलच आणि याचे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. धन्यवाद निलेश.